जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, चैत्यभूमीवर आहो आणि या ठिकाणी बघू शकता हा मुख्य अ, चौक आहे आणि या चौकामध्ये जे आहे संपूर्ण जे समता सैनिक दलाचे जे अ, कमांडर आहे ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अ, आलेले आहे आणि हा जो रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी म्हणजे व्ही I P जे आहे अ, ते व्ही I P लोकांसाठीच अ, एक अ, हा रस्ता खुले खुला केलेला आहे. अ, त्यामुळे या चौकामध्ये जे आहे अ, फारसी तारांबळ उडताना अ, दिसत आहे. मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जे आहे समता सैनिक दलाचे या ठिकाणी कमांडर जे आहे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे उभे आहे, अ, बघू शकता. आणि अ, जे अ, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अशी एक रांग लागलेली आहे. अ, सगळ्यांना त्या रांगेने येण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात येत आहे. पण हा मुख्य जो रस्ता आहे अ, हजारोच्या संख्येने या ठिकाणी भीम सैनिक येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी मात्र या ठिकाणी कमांडर आहे, समता सैनिक दलाचे अ, संपूर्ण महाराष्ट्रातून जे कमांडर आलेले आहे अ, ते अ, या ठिकाणी आहे. आणि हा र- रस्ता तुम्ही बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण अ, जे आपले समता सैनिक दलाचे कमांडर आहे त्यांनी घेरून ठेवलेला आहे आणि हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. ज्यांना कोणाला स्तूपाकडे जायचं आहे ते लाईन अ, ने येतील आणि जातील. बघू शकता पोलिसांच्या सुद्धा या ठिकाणी अ, गाड्या आपल्याला दिसून येत आहे. मी तुम्हाला लाईन दाखवतो आहे. लाईन अ, किती मोठी एक लाईन आहे, स्तूपाकडे जाण्याची लाईन ते तुम्हाला मी दाखवतो आहे. या ठिकाणी समता सैनिक दलाचे संपूर्ण कमांडर जे मात्र अ, या ठिकाणी आलेले आहे आणि ही एक लाईन आहे. ही लाईन मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी लाईन आहे ही लाईन बघू शकता तुम्ही, फार अशी मोठी लाईन या ठिकाणी अ, लागलेली आहे. जवळपास दोन ते तीन किलोमीटर पासून जे आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता या ठिकाणी लोक येत आहे. पण मात्र एकंदरीतच या चौकामध्ये जे आहे अ, हा जो मेन चौक आहे अ, त्या चौकामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अ, हे बघू शकता व्ही I पीच्या गाड्या जाण्यासाठी हा मार्ग अ, इथून आहे. व्ही I पीच्या गाड्या आहे, पोलिसांच्या गाड्या या ठिकाणावरून जातात. अ, मात्र लोकांसाठी मोठ्या प्रमाणात लाईन लागलेली आहे. आपण बघू शकता अ, या ठिकाणी व्ही I पीची गाडी सुद्धा अ, एक आलेली आहे. या हा गेट व्ही I P करिता ठेवलेला आहे. अ, बघू शकता आपण या सगळे जे नेते मंडळी आहे, नेते मंडळी अ, या गाडीतून अ, जाताना आपल्याला अ, दिसून येत आहे. अ, बघू शकता ही जी गाडी आहे आता अ, चैत्यभूमीच्या स्तूपाकडे जाताना आपल्याला दिसून येत आहे.
अ, एकंदरीतच या ठिकाणी अ, समता सैनिक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणात अ, अ, या ठिकाणी अ, सुरक्षाच्या दृष्टिकोनातून उभे आहे. पण मेन म्हणजे सडक असल्या कारणाने या चौकामध्ये जे आहे चारही बाजूनी जे आहे मोठ्या प्रमाणात गर्दी होताना या ठिकाणी दिसत आहे. गाड्या मात्र या रस्त्याला अ, आपल्याला दिसून येत आहे. व्ही आय पींच्या गाड्यासाठी हा रस्ता अ, इथे अ, ठेवल्यामुळे जे आहे अ, या गाड्या येत असताना जे आहे मोठी इथे तारांबळ उडताना आपल्याला दिसून येत आहे. पोलिसांच्या सुद्धा गा- कार्स या ठिकाणी अ, आलेले आहे. सर्वसामान्यासाठी जे आहे लाईन अ, लावण्यात आलेली आहे. त्या लाईननेच जे आहे सर्वसामान्य लोक येतात आणि नेते मंडळींसाठी जे आहे ही कार बघू शकता आपण. या कारमधून जे नेते मंडळी येतात, नेत्या मंडळींसाठी जे कारने तिथपर्यंत जायची सुविधा या ठिकाणी करून दिली आहे. पण आमचे भीम सैनिक मात्र जे आहे सगळे लाईन मध्ये येऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतात. अ, हे बघू शकता तुम्ही, या कारमध्ये सुद्धा व्ही I P आहेत, अ, ते सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जाताना आपल्याला अ, दिसत आहे. पण मात्र आमचे भीम सैनिक जे आहे ते सगळे लाईन येऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जाताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात अशी गर्दी जी आहे या चौकामध्ये अ, झालेली आहे. कारची लाईन बघू शकता तुम्ही. कार या ठिकाणी जी आहे व्ही I P ची लाईन जी आहे हे कारच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. अ, आणि अ, मोठी अ, एक गर्दी जी आहे या ठिकाणी दिसून येते. ही बघू शकता अ, गा- गाड्यांची लाईन वास्तविक आता या ठिकाणी अ, जे आहे गाड्या येण्यास मनाई करायला पाहिजे, अ, पण मात्र या ठिकाणी असं दिसून येत नाही. लोकांना मात्र अ, या गेटवरून अ, जाण्याची मनाई आहे, अ, पण व्ही आय पींना मात्र अ, त्यांच्या कारसह सुद्धा या ठिकाणून जाण्यासाठी परवानगी आहे. अ, अ, नक्की काय म्हणतो दादा, कुठून आले?
अन्यायकारक आहे. मी वालचंदनगर मधून आलोय, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरोबर.
कारण अं, जे व्ही I P लोक असेल किंवा त्यांच्या जवळच्या लोक आहेत त्यांना भरमसाठ लोकांना आत सोडतात, पण जो खरा अनुयायी चालत आलेला असेल, गाडीने आले असेल, त्याची इथं व्यथा काहीच नाही.
आपले खरे अनुयायी भीमसैनिक तर लाईनीमध्ये लावून येत आहे, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहे, नाही का?
येतात येतात ना सर,
पण सर्वांसाठी सगळे नियम असायला सारखेच असायला पाहिजे.
पाहिजेत. त्याच्यामुळं मी खंत व्यक्त करतो.
बिलकुल बिलकुल, ही खंत व्यक्त केली आहे. तुम्ही कुठून आले?
यहाँ chaityabhumi आए हैं, हम बिहार से आए हैं।
अच्छा, कहाँ से आए? ये बिहार से आए हैं. देखिए, बाबा साहब को अभिवादन करने बिहार से आए. कब आए?
हाँ, हम लोग कल ही आए हैं।
अच्छा, कल आए. परिवार के साथ में आए?
हाँ, परिवार है, ये लड़का है।
अच्छा, फैमिली. बिहार में कौन से जिले में रहते हैं? आइए आइए, फैमिली बताते हैं.
वो और बिहार में वहाँ भभुआ जिला है, कैमूर, कैमूर जिला से।
कैमूर जिला. क्या स्थिति क्या है अभी अ, अम्बेडकरवादियों की और समाज की?
सही है, सही है, समाज सही दिशा में जा रहा है। अभी जागृति फैल रही है।
फैल रही है.
हाँ, लोग जाग रहे हैं, समझ रहे हैं, पहले से ज़्यादा काफ़ी जागृति एकदम।
हाँ, बाबा साहब को मानते उधर? हाँ जी दीदी, बाबा साहब के बारे में क्या बताऊंगी आप? क्या पढ़ा है बाबा साहब के बारे में? बाबा साहब को पढ़ा है?
जी।
कौन थे बाबा साहब?
बाबा साहेब आंबेडकर हमारे लिए बहुत कुछ किए हैं और उनको हम दिल से मानते हैं जी।
हाँ, पूरा देश दिल से मानता है.
जी जी.
बाबा साहब आंबेडकर संविधान के निर्माता थे.
हाँ जी.
महिलाओं को अधिकार दिला दिए.
अधिकार बहुत कुछ दिए, कपड़ा से लेके पानी पीने के लिए से बहुत, मुझे बहुत अधिकार.
क्या बिहार में अभी भी छू अछूत का थोड़ा माहौल चलता है?
थोड़ा तो थोड़ा तो है, अभी इतना पूरी तरह से नहीं खत्म हुआ है, भेदभाव अभी है थोड़ा, ऐसा नहीं है कि पूरी तरह से खत्म है, लेकिन अ, हो जाएगा खत्म, बहुत जल्दी हो जाएगा.
भेदभाव आ, है आ, तो सभी जगह पे पूरे देश में हमको आ, देखने को मिलता है भेदभाव, मगर आ, पूरी तरह खत्म नहीं हुआ. ये खत्म होना चाहिए.
हाँ, नहीं नहीं खत्म होगा, खत्म होके ही रहेगा.
बिल्कुल.
वो तो संविधान के तहत तो खत्म हो ही गया है, नहीं कर सकते, ये कानून अपरा, कानून अपराध है, लेकिन फिर भी लोग कर रहे हैं. अभी गांव देहात एरिया में है थोड़ा, लेकिन अ, खत्म हो जाएगा धीरे धीरे.
खत्म होना चाहिए, छुआछूत भेदभाव खत्म होना चाहिए. हे बघू शकता आपण, पुन्हा मी गाड्यांची लाईन तुम्हाला दाखवतोय. मी वारंवार तेच दाखवणार आहोत. गाड्यांची लाईन म्हणजे या अ, म- चैत्यभूमीच्या मुख्य गेटवर अ, कशी अ, गाड्यांची लाईन लागते अ, हे बघू शकता तुम्ही. पुन्हा मी अ, या साईडनं पण दाखवतो. अ, गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि अ, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे समता सैनिक दल या ठिकाणी अ, मेहनत अ, घेत आहे. बघू शकता शकत आहे. हे बघू शकता, हे सुद्धा गाडी व्ही आय पीचीच गाडी आहे. सगळ्या व्ही आय पीच्या गाड्या या ठिकाणी जाताना दिसत आहे. अ, हे जे गेट दिसत आहे आपल्याला, हे चैत्यभूमीकडे अ, जाणार आहे अ, आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अ, ही सगळी जी मंडळी आहे या ठिकाणावरून जाताना आपल्याला अ, दिसत आहे. अ, तर नक्कीच अ, देशभरातून अ, येणाऱ्या नागरिकांची एक एकच इच्छा चे- असते की बाबासाहेब आंबेडकरांना अ, आणि त्यांच्या प्रतिमेला नतमस्तक व्हावं, अ, त्यासाठी मोठी अशी अ, रांग अ, लागून जे आहे रांगेमध्ये ते अ, येत असतात. हॅलो दादा, दादा, ह्या सगळ्या गाड्या कुठे चाललेल्या आहेत?
हा,
ह्या गाड्या कुठे चाललेल्या आहेत सगळ्या?
कोणत्या?
हे हाय हाय
आता हे नाही सांगता येणार सर मला.
नाही, पण इथं अडचण नाही होत का या गाड्यामुळं? हे पार्किंग कसे काय, गाड्या कशा काय आतमध्ये येऊ देतात? या गाड्या कट कुठे, गाड्या कुठे चाललेल्या आहे या?
त्या गाड्या एक एक- दोन गाड्या झाल्या इकडे जायच्या होत्या त्या.
पण या गाड्या सगळ्या येताना इकडे दिसत आहे. या गाड्या सगळ्या येताना दिसत हा होतोय ना?
ट्रॅफिक होतोय. हो, ट्रॅफिक होते ना जाम.
गाड्या कशा आतमध्ये येत नाही देतात?
कशा काय येऊ दे, पोलीस कशाबद्दल आहेत?
हा.
द- एकूण जवळपास पाच सहा गाड्या या ठिकाणी अ, आलेल्या आहे, आपण बघू शकता. आणि त्यामुळे जे आहे अ, नागरिकांना जो आहे भीम सैनिकांना अ, त्रास सहन करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात जे या ठिकाणी अ, नागरिक अ, येत आहे आणि अशी खूप मोठी अ, लांबच लांब अशी एक अ, रांग आहे. थोडं मी ते थोडं एक आणखी तुम्हाला अ, तुम्हाला जे आहे रांगेकडे घेऊन जातो आणि ते रांग दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडी अ, रांग दाखवतो, थोडी बघू शकता आपण. हे ही जी रांग आहे मोठ्या प्रमाणात जवळपास दोन तीन किलोमीटर पासून हे रांग या ठिकाणी आलेली आहे. अ, ही सगळी रांग जी आहे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अ, जातात. प्रत्येकांनाच असं वाटतं की बाबासाहेबांच्या अ, प्रतिमेचं आहे अ, न- तिथे अभिवादन केलं पाहिजे, त्यांना श्रद्धांजली अर्पित केली पाहिजे. अशी मोठी अशी अ, रांग या ठिकाणी अ, ही तुम्हाला मी अ, दाखवतो आहे. समता सैनिक दलाचे जे कमांडर आहे ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी तैनात आपल्याला अ, दिसून अ, या ठिकाणी येत आहे. पण एकंदरीतच अ, समता सैनिक दलांचं सुद्धा कार्य अ, एक अ, म्हणजे खूप चांगलं कार्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून समता सैनिक दलाचे कार्यकर्ते आलेले आहे आणि एक सुरक्षाच्या दृष्टिकोनातून अ, ते या ठिकाणी अ, सुरक्षा देताना आपल्याला दिसत आहे. तर नक्कीच बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.